devyani मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता संग्राम साळवी आणि अभिनेत्री Khushboo Tawde यांची लव्ह स्टोरी इंटरेस्टिंग आहे. तुमच्यासाठी काय पण हा संग्रामचा डायलॉग चांगलाच गाजला होता. तर खऱ्या आयुष्यातही या डायलॉगने खुशबूला प्रपोज केलं होतं आणि तिने लगेचच होकार दिला. devyani या लोकप्रिय मालिकेत संग्राम साळवी मुख्य भूमिका साकारत असताना Khushboo Tawdela एक भूमिका मिळाली. तेव्हा तिला सेटवर पाहताच तो तिच्या प्रेमात पडला. पण आपल्या मनातलं तिला सांगायची त्याची काही हिंमत होईना. दुसरीकडे खुशबूला नेहमी असं वाटायचं की संग्रामला खूप ॲटिट्यूड आहे, म्हणूनच ती त्याच्याशी स्वतःहून बोलायची नाही. मालिकेच्या स्क्रिप्टप्रमाणे खुशबूची भूमिका संपली आणि ती मालिकेतून बाहेर पडली. नंतर संग्रामने मेकअप आर्टिस्टकडून खुशबूचा नंबर मिळवला. काही दिवसांनी संग्रामने खुशबूला फोन करून एका कॅफेत भेटायला सांगितलं. तोपर्यंत खुशबूला काहीशी शंका आली होती, कारण सेटवर मेकअप आर्टिस्ट तिला भाभी म्हणाला होता. संग्रामला कॅफेमध्ये भेटताच त्याने तिला प्रपोज केलं, तेही खास अंदाजात. माझ्यासोबत म्हातारं व्हायला आवडेल का, असं त्याने तिला विचारलं आणि तिने लगेच होकारही दिला. 5 मार्च 2018 रोजी दोघांनी लग्नगाठ बांधली. तर लग्नानंतर 3 वर्षांनी 2 नोव्हेंबर 2021 साली त्यांना मुलगा झाला. त्याचं नाव राघव असं ठेवण्यात आले. Khushboo तावडेने आई कुठे काय करते या मालिकेत सुद्धा काम केलेलं आहे. अभिनेत्री Khushboo Tawde हा मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय चेहरा आहे. आतापर्यंत ती विविध मालिकांमधून झळकली. खुशबू सध्या सारं काही तिच्यासाठी या मालिकेमुळे चर्चेत आहे. खुशबू ही हॉटेल मॅनेजमेंटची विद्यार्थी असून तिच्या खाण्याविषयीच्या गमती जमती जाणून घेऊयात. बॉलिवूडमधल्या करीना, सैफ, लिसा आणि इतर आघाडीच्या ताऱ्यांना फिटनेसचे प्रशिक्षण देणारी भारतातील आघाडीची डायटिशियन आणि फिटनेस ट्रेनर ऋतुजा दिवेकरच्या मते दर 2-2.5 तासांनी खाल्लं तर दिवसभर कामासाठी लागणारी एनर्जी तुम्हाला सातत्याने मिळते व तुमचं वजन आटोक्यात राहतं. ऋतुजाचा कानमंत्र खुशबू पाळते. दर 2.5 तासांनी हेल्दी खाण्यावर तिचा भर असतो. खुशबू दिवसाची सुरुवात ड्रायफ्रूट किंवा फळं खाऊन करते. त्यानंतर चहाबरोबर कधी शंकरपाळे, चिक्की किंवा वेगळे लाडू खायला तिला आवडतात. चहा मात्र तिला आलं, वेलची आणि मसाल्याचा सुगंध असलेलाच आवडतो. न्याहारीला पोहे, उपमा, डोसा असे पदार्थ. तर दुपारच्या जेवणात भाकरी भाजी खायला तिला आवडतं. कॉफीवर तिचं विशेष प्रेम असल्याने दुपारची झोप ब्लॅक कॉफी पिऊन दूर होते असं तिचं मत आहे. रात्रीच्या जेवणात वरण भात खाऊन छान झोप लागते आणि रात्री 11च्या सुमारास गोड खाण्याची हुकी आली की त्यासाठी खजूर किंवा डार्क चॉकलेट मदतीला येतं असं ती सांगते. सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवरची खवय्येगिरी कशी रंगते याबद्दल खुशबू सांगते. मालिकेमध्ये सगळे नावाजलेले कलाकार असल्याने त्यांच्या घरचे एकापेक्षा एक पदार्थ सध्या खायला मिळत आहेत. त्यामुळे माझं सध्याचं दुपारचं जेवणाचं ताट ही एक ग्रँड थाळी असते. आठवड्यातून 3दा सेटवर मी वेगवेगळे प्रोटीन सलाड न्यायचा प्रयत्न करते. अशोक शिंदे उकडलेल्या भाज्या खातात, त्यामुळे त्यांच्या डब्यातही हेल्दी पदार्थ असतात. शशिकांत वेगवेगळ्या प्रकारचे मासे आणतो. रागिणीताईच्या हातची भरली कारली, भरली वांगीही सुंदर असतात. काही जण नाश्त्याचे तर कोणी मधल्या वेळेत खायचे चुरमुर पदार्थ आणतात. त्यामुळे सेटवर कोणीही उपाशी राहत नाही आणि बॉन्डिंगही जपलं जातं.
खुशबू हॉटेल मॅनेजमेंटची विद्यार्थी असल्याने तिथली शिस्त तिला खूप महत्त्वाची वाटते. डोक्यावर बर्फ, जिभेवर साखर आणि पायाला चाकं लावून काम करणं हे हॉटेल मॅनेजमेंट व्यवसायाला अगदी फिट बसतं. हीच गोष्ट मी इंडस्ट्रीत काम करताना लागू करते. शांतपणे आलेल्या स्थितीला सामोरं जाण्याचं बळ आणि पुढच्या काही मिनिटात समोरच्याचं वर्तन काय असेल किंवा आजूबाजूला काय घडेल याचा अंदाज बांधायला मी शिकले. फ्रंट डेस्कच्या व्यक्तीला लॉबीमध्ये फिरणाऱ्या 10 वेगवेगळ्या माणसांच्या नजरेतून चटकन लक्षात यायला हवं की त्यांना नेमकं काय हवं. ही बाब माझ्या अंगात इतकी भिनली आहे की सेटवर काम करताना माझ्याबरोबरच्या लोकांना काय हवं किंवा सीनमध्ये ते कुठे माती खाणार आहेत हे मला बरोबर लक्षात येतं. व्यक्ती म्हणून मला हॉटेल मॅनेजमेंटनं खूप घडवलं आहे, असं तिनं सांगितलं. बेकिंगने मला अजून आपलंसं केलेलं नाही, असं सांगणाऱ्या खुशबूने तिच्या फसलेल्या पदार्थाच्या आठवणी सांगितल्या. मी आई बाबा दोघांकडून स्वयंपाक शिकले. मला हाताच्या अंदाजाने पदार्थ मोजण्याची सवय आहे. मी भाजीत मीठ घालताना हाताचाच वापर करते. बेकिंगमध्ये याच्या अगदी विरुद्ध आहे. तिथे अगदी मोजून मापून चमच्याचा वापर करावा लागतो. एकदा कॉलेजमध्ये शिकत असताना मी घरी कुकीज बनवण्याचा घाट घातला. बाबाही खुश झाले होते. आज लेकीच्या हातचं बिस्किट खायला मिळणार. हळूहळू वास यायला लागला. मीही अभिमानाने व्हॅनिलाचा वास आहे असं सांगितलं. पण हळूहळू वास बदलला. नेहमीप्रमाणे माझं काहीतरी मोजमाप चुकलं आणि कुकीज चांगल्याच करपल्या. घरभर धूर आणि वास पसरला होता. सुधारित आवृत्तीही काही करता येणार नाही इतक्या त्या करपल्या होत्या. त्यावेळी हॉटेल मॅनेजमेंट कोर्सची फी 1 लाख रुपये होती. माझे बाबा अजूनही या फसलेल्या कुकीजची आठवण करून देऊन चिडवतात. तू माझे 1 लाख वायाला घालवलेस, एक बिस्किट तू माझ्यासाठी करू शकली नाही, अशी आठवण तिने सांगितली. समाज माध्यमांवर खुशबू नवनवीन पदार्थ बनवतानाचे व्हिडिओ, रेसिपी शेअर करत असते. तिने एका बाजूला फोडणीचा भात तर एका बाजूला मॅगी बनवली आणि चक्क दोन्ही पदार्थ एकत्र केले. फोडणीच्या भातामध्ये मॅगी एकत्रित करत फ्युजन फोडणीचा भात असं तिनं नामकरण केलं. लोकांना अघोरी वाटतील असे फ्युजन पदार्थ आम्ही करतो, असं ती गमतीने सांगते. पूर्वी नवरा स्वयंपाकात मदत करतो हे सांगायला स्त्री काहीशा बिचकायच्या आणि पुरुषांनाही ते कमीपणाचं वाटायचं. हल्ली पुरुषही सर्रास स्वयंपाकघरात मदत करताना दिसतात. आमच्याकडेही माझे बाबा आईला मदत करायचे. अधूनमधून का होईना थोडे पदार्थ पुरुषांना यायलाच हवेत या मताचे ते आहेत. सासरी गेल्यावर पहिल्यांदा एकट्या बाईचा किचनमधला वावर मी सासूबाईंकडून अनुभवला. खुशबूच्या मते स्वयंपाक करणं ही सर्जनशील गोष्ट आहे. गॅसवर एखादा पदार्थ शिजायला लागला की हळूहळू मसाल्यांचा त्यात उतरणारा स्वाद दरवळायला लागतो. तो मला प्रचंड आवडतो. त्यात काय कमी आहे, ते नीट शिजलंय का, ते फक्त वासावरून कळतं आणि जेव्हा पदार्थ तयार होतो तेव्हा भांड्यावरचं झाकण काढून स्वाद जाणवणारी ती वाफ मी माझ्या रोमारोमात भरून घेते आणि थेट वाफळता पदार्थ घरच्यांच्या ताटात पडतो. पहिल्या घासानंतर खुशबू मस्त झालंय असं म्हणतात तेव्हा मला केलेल्या मेहनतीचं चीज झाल्यासारखं वाटतं, असं सांगणाऱ्या खुशबूने यावर्षी गणेशोत्सवात उकडीच्या मोदकांचा किस्साही सांगितला.
लग्न झाल्यावर सासरच्या गणपतीत मी उकडीच्या मोदकांचा घाट घातला. तो सगळ्यांना इतका आवडला. दरवर्षी गणेश चतुर्थीला मी हमखास मोदक बनवते. यावर्षी मी लेट नाईट शूट करून पहाटे घरी आल्यानंतर मोदक केले. आपल्या एका पदार्थाने जर घरातील वातावरण आनंदी राहत असेल तर तो पदार्थ घरी नक्की बनवा. आनंद हा असाच वाटून मिळतो आणि टिकतो, असं ती म्हणते. संग्राम आणि खुशबूला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. खुशबू एक मोहर अबोल, devyani, पारिजात, धर्मकन्या, मेरे साई, tere bin, amhi doghi, आई कुठे काय करते अशा काही हिंदी मराठी मालिकेत झळकलेली आहे. त्याशिवाय तारक मेहता का उल्टा चष्मा, प्यार की ये कहानी, तेरे लिए, सिंहासन बत्तीसी, tere bin यासारख्या हिंदी मालिकांमध्ये देखील ती झळकली आहे. झी युवा वाहिनीवरील गुलमोहर मालिकेतील खांडवी वर्सेस वडापाव या भागात संग्राम अभिनेत्री सायली संजीवसोबत झळकला होता. devyani मालिकेत संग्रामने साकारलेला रांगडा नायक आणि त्याचा तुमच्यासाठी काय पण हा डायलॉग चांगलाच लोकप्रिय झाला होता. संग्रामचं मूळ गाव कोल्हापूर आहे, पण तो सध्या मुंबईत राहतो. त्याचे वडील नौदलाचे अधिकारी म्हणून काम करतात आणि त्यांच्या नोकरीमुळे संग्रामचं पालनपोषण भारतात विविध ठिकाणी झालंय. संग्रामचा जन्म 5 मे 1985 रोजी झाला असून त्याला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. तो खूप चित्रपट बघायचा. मोठा झाला आणि चित्रपटसृष्टीत यायचं त्याने ठरवलं. संग्रामला नशिबाने साथ दिली. ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि ऑडिशनच्या शोधात तो मुंबईत फिरू लागला. त्याला पहिली संधी मिळाली devyani मालिकेमध्ये. त्यानंतर त्याने sarswati, Kulaswamini, सूर राहू दे अशा अनेक TV शोजमध्ये काम केलेलं आहे. 2015मध्ये त्यांनी mitawa या चित्रपटातून पदार्पण केलं. संग्राम आणि खुशबूला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.